राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे. म्हणून म्हटलं, ते परदेशामध्ये होते खूप काळ. ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांचा पक्ष आणि चिन्ह पळवून सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये ताकदीनं उभे राहिलोय. आमचेही पक्ष शिवसेना.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की लाडकी बहीण लाडका भाऊ एकत्र असते तर पक्ष टिकला असता, त्यांनी असं देखील उल्लेख केलेला आहे.
कोणाचा पक्ष टिकला असता?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे. म्हणून म्हटलं, ते परदेशामध्ये होते खूप काळ. ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही. राष्ट्रवादी पक्षानं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कधी नव्हे इतकं मोठं यश मिळवलं आहे. हे पक्ष टिकल्याचंच लक्षण आहे, कार्यकर्ते जागेवर असल्याचं लक्षण आहे आणि लोकांनी भरभरून मतदान केल्याचं लक्षण आहे. 8 लोकसभेच्या जागा जिंकणं माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही लहान गोष्ट नाही. त्याचप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांचा पक्ष आणि चिन्ह पळवून सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये ताकदीनं उभे राहिलोय. आमचेही पक्ष शिवसेना ताकदीनं उभे आहेत आणि आम्ही 9 जागा जिंकलो. खूप अभ्यास करावा लागेल या राज्याचा त्यांना.